श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जसे सोनं तप्त केल्याने शुद्ध होते तसे पश्चातापाने मन पवित्र होत असते. आता जर पाहायला गेलो, जसं सोनं हे आगीमध्ये तापल्यावर त्याची मळी निघून जाऊन ते शुद्ध होत असतं, मग त्याचप्रमाणे पश्चाताप केल्याने माणसाचं मन शुद्ध आणि पवित्र होत असते. आता जर आपण विचार केला, आपलं मन केव्हा पवित्र होईल? आपल्या मनामध्ये जर वाईट विचार असेल,
वाईट संगत असेल तर मन पवित्र होईल का हो? आपण विचार जर केला तर आपल्याला पश्चाताप आहे, त्या पश्चातापामुळे आपण बघा आपल्या कस कुठल्याही कामामध्ये लक्ष लागत नाही, मग मन शुद्ध राहत नाही. मग शेवटी आपण काय विचार करणार, अरे जे मनाला पटत नाही ते आपण करण्यास जर गेलो तर ते काम होईल का? नाही. जे मनाला आवडतं तेच काम आपण केलं पाहिजे. सोनं आणि शुद्धीकरण जसं आपण पाहायला गेलो, जसं आपण सोनं तापवलं तर त्याची अशुद्धता दूर होऊन ते अधिक चमकदार आणि मौल्यवान बनतं. त्याला चमकपणा येतो की नाही, आणि मौल्यवान बघा प्रत्यक्षपणे बनत असतं. आपण जर विचार केला, सोन्याची किंमत किती आहे, बरोबर की नाही? परंतु पाहायला जर गेलो तर चमक ही आपल्या शरीराला यायला हवी. जसं आपण मन आणि पश्चाताप या दोन गोष्टींकडे जर लक्ष दिलं तर माणसांकडून न कळतपणे काही चुका होत असतात. आता कोणती चूक झालेली आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. काही गोष्टी अशा असतात ती न कळत घडत असतात. आपण विचार करू, अरे ही तर गोष्ट माझ्याकडून झालीच कशी, परंतु ज्यामुळे त्याचं मन अशुद्ध होते. मग नंतर मग आपण विचार करत बसतो, अरे मग ती गोष्ट मनाला पटत नाही, अरे मग असं झालंच कसं. मग पश्चाताप केल्याने त्या चुकांची जाणीव होऊन मन शुद्ध आणि शांत होते. जर आपण पाहायला गेलो तर प्रत्यक्षात मनाला शुद्ध करायचं आहे. आपण दररोज सकाळी उठल्यानंतर बघा, आपण आपले शरीर पूर्णपणे कसं असतं, झोपून उठल्यानंतर आपण आपल्या विधी पूर्ण करतो, दररोज आंघोळ करतो, आपलं शरीरावरचं मळ निघून जातं, परंतु मनाला शुद्ध करायचं आहे. मन शुद्ध कसं होईल? समर्थ म्हणाले त्यासाठी मनाचे श्लोक प्राप्त करून दिले ना. मग त्या मनामुळे आपल्या शरीराला पश्चाताप होता कामा नये.
म्हणून आपल्याला पश्चाताप करणं ही एक चांगली गोष्ट आहे, कारण ती आपल्याला आपल्या चुकांची जाणीव करून देत असते आणि त्यामुळे आपलं मन शुद्ध आणि चांगलं बनवतं. हे विचार आपल्या डोक्यामध्ये असणं गरजेचं आहे. परंतु आपण विचार कुठले करतो ते समजून घेतलं पाहिजे ना. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आपण ज्या ज्या गोष्टींचा विचार करतो त्या गोष्टी आपल्या मनाला पटत नाही आणि मनाला पटत नसल्यामुळे त्या गोष्टी होत नाही आणि न झाल्यामुळे आपल्याला पश्चाताप भोगावा लागतो. मग जसं सोनं भट्टीत तापल्यावर बघा त्या त्याची जी अशुद्धता असते ती दूर होते की नाही. मग तसंच आपण जर परमेश्वराच्या चरणी असेल तर प्रत्यक्षपणे आपल्यातला जो अज्ञान आहे तो बाजूला सरेल आणि मन पवित्र होईल. बरोबर की नाही? कारण मनामध्येच वाईट विचार येत आहेत. मग त्याचप्रमाणे मनुष्याने केलेल्या चुकीबद्दल पश्चाताप केल्यास त्याचं मन शुद्ध आणि पवित्रच होणार आहे. कसा भाग दिलेला आहे? एका गावामध्ये एक मनुष्य राहत होता, जो नेहमी लोकांमध्ये काय करायचा, लावालावी करायचा, भांडणे लावायचा, इकडचं तिकडे सांगायचं, तिकडचं इकडे सांगायचा. एकदा त्याने एका कुटुंबात भांडण लावल्यामुळे त्या कुटुंबाचं खूप नुकसान झाले हो. त्याला खूप वाईट वाटलं आणि त्याला पश्चाताप सुद्धा झाला, कारण त्याला माहीत होतं हे सर्व माझ्यामुळे झालेलं आहे. आणि त्याने त्या कुटुंबाची माफी सुद्धा मागितली आणि त्यांना मदत केली. त्याचा पश्चाताप पाहून त्या कुटुंबाने त्याला माफ सुद्धा केले आणि गावात त्याचे चांगले बघा प्रत्यक्षपणे मत मानले, मत बनवले आणि या पश्चातापाने माणूस खऱ्या अर्थाने शुद्ध झाला. त्यांनी त्याची चूक कबुली केली, दिली की नाही कबुली पण गेली आणि प्रत्यक्षपणे त्याला जो पश्चाताप झाला होता, कारण त्याला माहीत होतं की हे सर्व माझ्यामुळे झाले. आपण नकळतपणे काही चुकीचं कृत्य करत असतो, आपल्या हातून नकळतपणे घडत असतं, पण जेव्हा आपल्याला त्याची जाणीव होत असते ना आणि आपण पश्चाताप जेव्हा करत असतो तेव्हा आपल्या मनातील अशुद्धता दूर होऊन मन शुद्ध होते. म्हणून पश्चाताप करणं ही चांगली गोष्ट आहे आणि त्यामुळे मनुष्य चांगल्या मार्गावर जात असतो. आपल्याला बघा कुठे एखाद्या ठिकाणी प्रवास करायचा आहे, रस्ते तर अनेक आहेत, परंतु कोणत्या रस्त्याने कुठे जात जायचं आहे हे माहीत असणं गरजेचं आहे. जर आपल्याला मुंबईच्या ठिकाणी जायचं आहे आणि आपण पुण्याच्या दिशेने जायला निघालो तर मुंबईला पोचू का? नाही आहे. मग पश्चाताप सहन करावा लागेल. एवढा वेळ आपला ट्रॅफिकमध्ये गेला, एवढा वेळ आपला प्रवासासाठी गेला, एवढा वेळ बघा प्रत्यक्षपणे थांबावं लागलं, मग वेळ फुकट गेला. पश्चाताप कोणाला झाला? आपला झाला. जर बरोबर बघा आपण वेळेनुसार निघालो, माहिती असणं आवश्यक आहे आणि त्या माहितीनुसार जर आपल्या हातून जर चुकीचं कृत्य घडलं नाही, जर वेळेवर आपण जायचं ठरवलं आणि बरोबर आपण त्या पत्त्यावर गेलो तर नक्कीच बघा शेवटी आपल्याला त्याचं फळ मिळणारच आहे. म्हणून भाग कसा दिलेला आहे की जसं सोनं तापलं जातं तसं ते शुद्ध होतं. जसं आपल्या अंतरी बघा प्रत्यक्षपणे वाईट विचार येत असतात ना, वाईट अवगुण येत असतात, मग जेव्हा आपल्याला बघा आपण असं विचार करतो, अरे मला सुद्धा चांगलं बनायचं आहे, या लोकांसारखं मला घडायचं आहे, परंतु ज्या प्रकारे आपण असं ठरवतो, परंतु आपण काल प्रत्यक्षपणे निर्णय घेतलेला होता की आजपासून असं ठरवायचं, परंतु उद्या सकाळ होताच जे निर्णय घेतलेले आहे त्या निर्णयावर पाणी. बघा एखादा व्यसन असेल, आपण निर्णय काय घेतो, आजपासून हे बंद, परंतु एक दिवस आपण प्रत्यक्षपणे बघा दोन तीन तास त्यातले आपण कंट्रोल करतो, परंतु नंतर ती तलफ येते आणि नंतर बघा आपण कंट्रोल बघा आपल्यालाच कंट्रोल होत नाही. मग असं का होतं? मग शेवटी पश्चाताप झाला, आपण विचार करतो अरे मी सोडलं होतं, मग ते आपल्या आले का, ते आपल्याजवळ आले का, हे तू घे, नाहीये, आपला देह तिथे गेला. कारण का, ती सवय लागून गेली, सवयीचा परिणाम झाला. मग शेवटी पश्चातापाने काय झालं, बरोबर की नाही, मनुष्य देह थकला, परंतु मन पवित्र असणं गरजेचं आहे. ज्यावेळी आपण एखादा संकल्प करू ना, तो संकल्प प्रत्यक्षपणे बघा शेवटच्या टोकापर्यंत आपल्याला न्यायचं आहे. जोपर्यंत आपलं ध्येय पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला कार्य करणं गरजेचं आहे. म्हणजे जसं एखाद्या व्यक्तीकडून एखादी चूक घडते, परंतु तीच चूक त्याच्या लक्षात आल्यानंतर चुकीबद्दल पश्चाताप केल्यास त्या व्यक्तीने माफी मागितली पाहिजे आणि माफी मागितल्यानंतर त्या व्यक्तीचं बघा स्वागतसुद्धा केलं. परंतु जर हीच गोष्ट आपल्यामध्ये घडली असती तर आपण लोकांची माफी मागितली असती का? पहावे आपणासी आपण. म्हणून ज्यावेळी आपल्याला चांगलं घडायचं आहे ना त्यावेळी वाईट विचार, वाईट अवगुण, वाईट संगत प्रत्येक वेळेला येणार, परंतु आपला देह तिथून बाजूला सरला पाहिजे. म्हणून जसं सोनं ताप तापल्यावर शुद्ध होतं तसंच पश्चातापाने मनसुद्धा पवित्र होत असतं. जय जय रघुवीर समर्थ.